हॅलो मित्रांनो, आज मी आपली ओळख नाही तर माणसाने माणुसकीची खरी ओळख करून देणार आहे. नमस्कार, जय भीम, जय हिंद, अस्सलाम वालेकुम, जय मशिकी, जय संविधान. तर भावांनो, मी काही नेता नव्हे, पण खरं काय खोटं काय याची जाणीव मला नक्कीच आहे. आणि मलाच नाही तर स्लम एरियातील, झोपडपट्टीतील सगळ्या गोरगरिबांना, मध्यमवर्गीय लोकांना खरा आणि खोट्या माणसाची जाणीव आहे. म्हणून ह्या इलेक्शनात आम्हाला एक जिम्मेदार, प्रतिभाशाली आणि स्वाभिमानी लढणारा व्यक्ती हवा. आणि स्वाभिमानी व्यक्ती कोण याची खरी जाणीव प्रत्येक गोरगरिबांना, मध्यमवर्गीय लोकांना आहे. पण माझा एक प्रश्न आहे, मोठमोठ्या लोकांना खरा माणूस कोण आहे, खोटा माणूस कोण आहे आणि निडरपणे स्वाभिमानी लढणारा माणूस कोण आहे, त्यांना पण ही जाणीव असली पाहिजे. त्यांना फक्त माझं घर, माझं स्वप्न आणि फक्त माझंच काम हेच असतं का? आणि एवढीच त्यांची जिम्मेदारी असते का? मला माहित आहे की तुम्ही आपल्या घरच्यासाठी एक जिम्मेदार व्यक्ती आहे, पण तुमची जिम्मेदारी फक्त एवढीच नव्हे तर आपल्या एरियासाठी, आपल्या वस्तीतल्या लोकांसाठी पण प्रत्येक माणसाची खरी जिम्मेदारी आहे. आणि आम्हाला काय आता फक्त भाषणाची सवय झालेली आहे, पण आम्हाला फक्त भाषण नको, मोठमोठ्या आवाजात ओरडणारा नेता नको. आम्हाला फक्त आमच्या गरजेच्या वेळेस खंबीरपणे उभा राहणारा प्रतिभाशाली एक स्वाभिमानी माणूस उभा राहावा. आणि तो म्हणजे प्रशांत भाऊ बारसागडे आणि शीलाताई बारसागडे. मी सामान्य माणूस आहे, मला कळतंय, कारण मी इथेच राहतो आणि मला माहित आहे की ही माणसं माझ्यासाठी, आमच्यासाठी, लोकांसाठी वेळोवेळी धावून येतात. मी माझ्याच सांगतो ना, काही वर्ष अगोदर माझ्या भाचा मरण पावला होता त्या शुक्रवारी तलावात. तेव्हा हीच माणसं आमच्यासोबत उभे राहिले. त्या जिल्ह्यात पोलीस स्टेशन प्रत्येक वेळीस आमच्यासोबत उभे राहिले. आणि मलाच नाही तर इथे बरेच लोकांना ह्या माणसांनी मदत केली आहे, सहायता केली आहे आणि प्रत्येक वेळीस वेळोवेळी उभे राहिले. म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला सांगत आहे की खरा माणूस कोण, खोटा माणूस कोण.
मला तर माहीतच आहे, निवडणूक आली की बरेच लोक येतात, हात जोडतात, पाया लागतात, फोटो काढतात आणि निवडणूक झाली, जिंकून आले का पुन्हा कधी दिसतच नाही. फक्त निवडणुकीच्या वेळेस असं हात दाखवतात जसं की आम्हाला खूप वर्षापासून ओळखतात. <laughs> नाही काय? म्हणून म्हणतो, ह्याच गोष्टीची जाणीव प्रत्येक माणसाला असली पाहिजे की खरा व्यक्तीने खोटा व्यक्ती कोण, लुभाडणारा व्यक्ती कोण, मोठमोठी स्वप्न दाखवून पलक झपकता जमिनीवर पटकणारा व्यक्ती कोण. म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त मी तुम्हाला एवढंच सांगत आहे की माणसं ओळखा. शीलाताई बारसागडे ह्या एक इंडिपेंडेंट कॅन्डिडेट आहेत. यांच्या मागे पैसा नाही, कोणताही मोठा पक्ष नाही, कोणतीही मोठी पार्टी नाही, पण आम्ही आहोत. आमच्यासारखे लोक आहेत, गोरगरीब आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत. त्यांना समजते की स्वाभिमानी माणूस कोण आहे, त्यांना समजते की वेळेवर वेळोवेळी धावणारा व्यक्ती कोण आहे. आणि आम्ही गरीब लोक, आमची ओळख काय चुकीची नाही. प्रशांत भाऊ बारसागडे आज त्यांची पत्नी इलेक्शनमध्ये उभी आहे, शीलाताई प्रशांत बारसागडे. त्यांच्या जीवनातही खूप काही संघर्ष होते, खूप काही त्यांनी संघर्ष केला. पण मला हे समजतं की ज्यांच्या जीवनात संघर्ष आहे तोच माणूस प्रत्येक माणसाचे प्रश्न सोडवू शकतो, तोच माणूस दुसऱ्या व्यक्तीच्या दुःख दर्द तकलीफ समजू शकतो. म्हणून बूथवर जाताच पहिले वाजवेल मी शिट्टी, आणि मीच नाही तर प्रत्येक लोक बटन दाबतील शिट्टीची, जो अन्याय होताच वाजेल. ह्यावेळी मत त्या सिटीला द्या की रॉंग साईड जाताच खरा मार्ग दाखवण्यासाठी ती शिट्टी वाजेल. मत द्या त्या सिटीला जे वाजेल गरिबासाठी. आणि प्रशांत भाऊ बारसागडे आणि शीलाताई बारसागडे यांच्यासाठी फक्त मी एकच म्हणणार आहे की कोई भी मुश्किल थका नहीं सकती, रास्ते की रुकावट गिरा नहीं सकती, अगर जुनून है जीतने का तो हार भी तुम्हें हरा नहीं सकती. जय भीम. आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. तर भावांनो आणि ताईंनी, जर शीलाताई प्रशांत बारसागडे यांनी प्रचंड बहुमताने विजय प्राप्त करावी असं आपल्याला वाटतं तर हा व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, कमेंट्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सांगा त्यांना की ताई मी आपल्या पाठीशी आहे, सांगा त्यांना की ताई मी आपल्या सोबत आहे. वोट द्या त्या सिटीला जे साथ देईल विकासाला.